प्रभाग क्रमांक 4 मधून संजय माधवराव पाटील यांची उमेदवारी चर्चेत. नाशिक महानगरपालिका निवडणूक 2026च्या पार्श्वभूमीवर शहरातील राजकीय वातावरण दिवसेंदिवस तापू लागले आहे. विविध प्रभागांमधून इच्छुक उमेदवारांनी तयारी सुरू केली असून प्रभाग क्रमांक 4 मधून संजय माधवराव पाटील यांच्या उमेदवारीने राजकीय वर्तुळात विशेष चर्चा रंगू लागली आहे. सामाजिक, शैक्षणिक व सहकार क्षेत्रातील समृद्ध वारसा संजय माधवराव पाटील यांना लाभलेला आहे. त्यांचे वडील स्वर्गीय माधवराव पाटील हे माजी खासदार तसेच जनलक्ष्मी सहकारी बँकेचे संस्थापक होते. समाजहिताच्या दृष्टीने घेतलेले निर्णय आणि विकासाभिमुख कार्यामुळे स्वर्गीय माधवराव पाटील यांचे नाव आजही नागरिक आदराने घेतात. वडिलांच्या समाजसेवेचा वारसा पुढे नेत संजय माधवराव पाटील यांनीही सामाजिक कार्यात सक्रिय सहभाग नोंदवला आहे. ते रामकृष्ण परमहंस विद्यानिकेतन या नामांकित शैक्षणिक संस्थेचे संचालक असून शिक्षणाच्या माध्यमातून अनेक विद्यार्थ्यांचे भविष्य घडवण्याचे कार्य करत आहेत. तसेच जनलक्ष्मी सहकारी बँकेचे संचालक म्हणून सहकार क्षेत्रातही त्यांची महत्त्वपूर्ण भूमिका आहे. गरजू घटकांसाठी मदतकार्य, शैक्षणिक सहाय्य, आरोग्यविषयक उपक्रम आणि सामाजिक जनजागृती यासारख्या विविध उपक्रमांमध्ये त्यांचा सातत्यपूर्ण सहभाग राहिला आहे. अभ्यासू, संवेदनशील आणि लोकाभिमुख नेतृत्व अशी त्यांची ओळख निर्माण झाली असून त्यांच्या कार्यपद्धतीला नागरिकांचा सकारात्मक प्रतिसाद मिळत आहे. प्रभाग क्रमांक 4 मध्ये राजकीय हालचालींना वेग येत असताना विकासाभिमुख दृष्टिकोन, सामाजिक कार्याचा अनुभव आणि शिक्षण व सहकार क्षेत्रातील योगदान यामुळे संजय माधवराव पाटील यांची उमेदवारी विशेष लक्ष वेधून घेत आहे. त्यामुळे येत्या काळात या प्रभागातील निवडणूक लढत अधिक चुरशीची होणार असल्याचे चित्र दिसत आहे.
नाशिक सार्वत्रिक निवडणूक 2026चं निवडणुकीचं बिगुल वाजले आणि आपण आलो आहे प्रभाग क्रमांक 4मध्ये. आपल्यासोबत याच प्रभागातील उमेदवार आहे संजय माधवराव पाटील. यांचे वडील म्हणजेच माधवराव पाटील हे माजी खासदार होते आणि जनलक्ष्मी सहकारी बँकेचे संस्थापक देखील होते. त्यांनी त्यांच्या कार्यकाळात म्हणजेच ते जेव्हा खासदार होते तेव्हा त्यांनी अनेक चांगली कामे केली आहेत. फक्त राजकारणापुरतेच मर्यादित न राहता त्यांनी सामाजिक वारसा जपण्याचं देखील काम केलं आहे. आणि माधवराव पाटील यांच्याच पावलावर पाऊल ठेवून त्यांचे चिरंजीव म्हणजे संजय माधवराव पाटील हे आता कार्य करणार आहेत आणि ते आता राजकारणात देखील उतरले आहेत. तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की त्यांना जर ही सुवर्ण संधी प्राप्त झाली तर ते कोणकोणते कार्य करतील.
मी संजय पाटील, महानगरपालिकेत स्वच्छता, आरोग्य आणि सामाजिक कार्यासाठी मी आहे, राजकारणासाठी नाही. माझं प्राधान्य असणार आहे स्वच्छता, प्रभागातील विकास, शौचालय, रस्ते, पाणीची सुविधा आणि अखंड सुखसुविधा असणार आहेत. तसेच आपल्या प्रभागातील गोरगरीब जनतेसाठी शिक्षण व रोजगार याच्यासाठी संधी उपलब्ध करून देण्याचा माझा प्रामुख्याने प्रयत्न राहील. तसं आमची शाळा आहे, आपल्या शाळेत आजही हजारो गोरगरीब विद्यार्थी शिक्षण घेऊन समाजात त्यांनी स्थान मिळवलेले आहे. शिक्षणामुळे बरेचसे रोजगाराचा प्रश्न सोडवता येतो, त्यामुळे मी शिक्षणावर चांगल्यात चांगला भर देणार आहे.
नक्कीच सर, तुमचं कार्य खूप चांगलं आहे. तुम्ही फक्त राजकारणापुरतेच मर्यादित कधीच नव्हते. तुमच्या वडिलांनी देखील हा वारसा जपला आणि तुम्ही त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून वारसा जपत आहात. आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे की श्रीराम परमहंस विद्यानिकेतन या शाळेचे तुम्ही संचालक आहात आणि या शाळेअंतर्गत हजारो विद्यार्थी, जे हजारो गोरगरीब विद्यार्थी आहेत ते अधिकारी पदाधिकारी देखील झाले आहेत. आणि हा झाला आनंदाचा क्षण. आणि दुःखाचं सांगायचं झालं तर फक्त देशावरच नाही तो जगावर जो काळ आला होता, म्हणजेच कोरोनासारखा काळ आला होता, त्या काळी तुम्ही गोरगरिबांना कशा प्रकारे मदत केली होती?
प्रभागात बहुतांश गोरगरीब जनता आहे जी रोजंदारीवर जीवन त्यांचं अवलंबून असतं. कोरोना काळात आर्थिक परिस्थिती चांगल्या असल्यामुळे त्यांना आर्थिक मदत व औषधे, धान्य वगैरे सगळ्याचा पुरवठा केला व जेवढी शक्य होईल तेवढी जास्तीत जास्त मदत करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे या भागात कुठलीही अनुचित घटना जास्त घडली नाही, रोग पसरला नाही आणि जनता सुखी व समाधानाने तो काळ.
नक्कीच सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे की तुमची शाळा देखील आहे आणि तुम्ही सामाजिक कार्यात सक्रिय आहातच, तर तुम्ही वर्षभरात कोणकोणते असे कार्यक्रम राबवता जे गोरगरिबांना त्या प्रकारे मदत होईल?
त्याने गणपती उत्सव हा मोठ्या प्रमाणात साजरा करतो, जेणेकरून सर्व लोकांना धार्मिकदृष्ट्या एकत्र येऊन सामाजिक आणि सलोख्याचे संबंध निर्माण होतात. तसेच छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती व इतर सर्व प्रकारच्या जयंती आम्ही एकोप्याने सगळे मिळून साजरे करतो.
सरांनी सांगितल्याप्रमाणे की ते वर्षभरात वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन करत असतात. आणि मुख्य सांगायचं झालं तर प्रभाग क्रमांक 4 मध्ये गोरगरीब जनता ही मोठ्या प्रमाणात आहे, तर त्या जनतेसाठी तुम्ही कोणकोणत्या प्रकारचे शिबिरे आयोजित करतात?
वर्षी आरोग्य शिबिर तसेच रक्तदान शिबिर घेतो, जेणेकरून जनतेला कधी रक्तपुरवठ्याची गरज पडली तर आम्हाला त्वरित उपलब्ध करून देता येतं. तसेच एमर्जन्सीमध्ये कोणाला काही औषधं वगैरेची गरज पडली तर त्याचाही आम्ही पाठपुरावा करून उपलब्ध करून देतो. तसेच मी जनलक्ष्मी कोऑपरेटिव्ह बँकेच्या मार्फत अनेक गरजू लोकांना आर्थिक सहाय्य करून त्यांना त्यांच्या उदरनिर्वाह व त्यांच्या उद्योग व्यवसाय भरभराटीस आणण्यास मदत केलेली आहे. प्रामुख्याने हा सर्व पेठ रोड परिसरातील ही जागा सर्व जनतेच्या नावावर सातबारा होईल याचा माझा प्रामुख्याने प्रयत्न राहील. तसेच माझे अनेक वगैरे संपर्क करून ही जागा जनतेच्या नावे कशी करण्यात येईल व सातबारा जनतेच्या नावे करण्यासाठी माझा प्रामुख्याने प्रयत्न राहील. सातबारा जनतेच्या नावावर झाल्यास त्यांना प्रामुख्याने स्वतःच्या नावाचे घर मिळेल व कर्ज पुरवठा होऊ शकतो व तसेच स्वमालकीचे घर झाल्यास जनतेत आनंदाचं वातावरण राहील.
नक्कीच सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे की तुम्हाला जनतेचा सातबारा त्यांच्या नावावर करायचा आहे. ज्या योजना सांगितल्या, नक्कीच नागरिक या योजनेचा लाभ घेतीलच आणि तुम्हाला हा बहुमान मिळाल्याशिवाय राहणार नाही आणि नक्कीच येत्या भविष्यात नागरिक तुम्हाला महानगरपालिकेत पाठवतीलच.
धन्यवाद.